वळूयात पुढच्या बातमीकडे. अरबी समुद्रामध्ये गेलेलं तटरक्षक दलाचं हेलिकॉप्टर दुर्घटनाग्रस्त झालेलं आहे. जखमी नाविकाला वाचवण्यासाठी हे हेलिकॉप्टर गेलेलं होतं. मात्र हेलिकॉप्टरला पोरबंदरपासून सुमारे पंचेचाळीस किलोमीटर अंतरावरती तीन जण बेपत्ता झाल्याची माहिती आहे. गुजरातमधील पोरबंदरच्या किनाऱ्याजवळ अरबी समुद्रामध्ये भारतीय तटरक्षक दलाच्या हेलिकॉप्टरला आयसीजी इमर्जन्सी लँडिंग करावं लागलं आणि तेव्हापासून ह्या हेलिकॉप्टरमधील चालक दलाचे तीन सदस्य बेपत्ता असल्याची माहिती आहे. एका टँकरवरील जखमी सदस्याच्या मदतीसाठी हे हेलिकॉप्टर गेल्याची माहिती आहे. अरबी समुद्रामध्ये गेलेलं तटरक्षक दलाचं हेलिकॉप्टर दुर्घटनाग्रस्त झालेलं आहे. इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलेली आहे. गुजरातमधील पोरबंदरच्या किनाऱ्याजवळ ही घटना घडली आहे. जखमी नाविकाला वाचवण्यासाठी हे हेलिकॉप्टर गेलेलं असल्याची माहिती आहे. अरबी समुद्रामध्ये गेलेलं तटरक्षक दलाचं हेलिकॉप्टर हे दुर्घटनाग्रस्त झालंय.